श्री स्वामी समर्थ. वृश्चिक राशीच्या जातकांनो सावधान. जानेवारी दोन हजार सव्वीसची ही पहाट तुमच्या आयुष्यात केवळ नवीन वर्ष घेऊन येत नाहीये, तर एका अशा रहस्याचा पडदा उठवणार आहे ज्याची कल्पना तुम्ही स्वप्नातही केली नसेल. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितलं आहे की या महिन्यात तुमच्या आयुष्यात एक असा सस्पेन्स दडलेला आहे जो तुम्हाला रात्रीची झोप उडवायला भाग पाडेल. तुमच्या शांत स्वभावाच्या मागे भावनांचं जे वादळ दबा धरून बसलंय त्याचा आता स्फोट होणार आहे. तुमचं आतापर्यंतचं जगणं एकीकडे आणि जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरचं जगणं एकीकडे, इतका भयानक बदल तुमच्या नशिबात लिहिला गेला आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेली ही भविष्यवाणी ऐकताना तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. तुमच्या कुंडलीत असे काही ग्रहबदल होत आहेत जे गेल्या कित्येक वर्षांत झाले नाहीत. एक अज्ञात भीती तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या जवळच्याच व्यक्तींकडून तुम्हाला धोक्याचे संकेत मिळतील, पण घाबरू नका, कारण जिथे रहस्य असतं तिथेच मोठी संधी दडलेली असते. तुमच्या आयुष्यातील एखादी जुनी आणि जवळची गोष्ट आता कायमची संपणार आहे. हा अंत आहे की एका नव्या थरारक प्रवासाची सुरुवात? हा सस्पेन्स तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजी म्हणतात की तुमचं मौन ही आता जगासाठी साधी शांतता राहिलेली नाही, ती एक धोक्याची घंटा आहे. जो संघर्ष तुम्ही आतापर्यंत पडद्याआड राहून केला त्याचं फळ मिळण्याची वेळ आली आहे. पण हे फळ इतक्या सहजासहजी मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला एका अशा अग्निपरीक्षेतून जावं लागेल जिथे प्रत्येक पाऊल संशयाने भरलेलं असेल. तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणारी ती गुप्त चावी कोणती? तुमच्या शत्रूंच्या गोटात तुमच्या विनाशाचा कोणता प्लान आखला जातोय? आणि सोळा जानेवारीला असं काय घडणार आहे ज्यामुळे संपूर्ण राशीचक्र हादरून जाईल? हे सर्व जाणून घेण्यासाठी गुरुजींनी सांगितलेलं हे राशी भविष्य शेवटपर्यंत पहा, कारण एक छोटीशी चूक तुम्हाला महागात पडू शकते. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार या महिन्यात तुमच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण स्थित्यंतर पाहायला मिळेल. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात तुमचा राशी स्वामी मंगळ धनस्थानात असल्यामुळे तुमच्या बोलण्यात एक प्रकारचा दरारा आणि अधिकार असेल. तुमची प्रतिमा इतरांसमोर अधिक प्रगल्भ आणि रहस्यमयी होईल. गुरुजी म्हणतात की तुमचं वागणं हे एका खोल विहिरीसारखं असेल ज्याचा तळ कोणालाच गाठता येणार नाही. लोक तुमच्या शांत स्वभावाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करतील, पण तुमच्या मनातील योजना मात्र कोणालाही कळणार नाहीत. हाच या महिन्यातील मोठा सस्पेन्स असेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने गेम चेंजर ठरेल असे गुरुजी सांगतात. या दिवशी तुमचा राशी स्वामी मंगळ मकर राशीत प्रवेश करून उच्चीचा होणार आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळाचे उच्चीचे होणे हे प्रचंड ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. यामुळे तुमच्या आत्मविश्वासात कमालीची वाढ होईल. तुमची निर्णय क्षमता इतकी धारदार होईल की कठीण प्रसंगातही तुम्ही अत्यंत शांतपणे योग्य मार्ग निवडाल. ही ग्रहांची स्थिती तुम्हाला मानसिकरित्या इतकी कणखर बनवेल की तुमच्या वाटेत येणारे शत्रू स्वतःहून बाजूला होतील.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी आवर्जून सांगितले आहे की या काळात तुमची एकाग्रता हीच तुमची सर्वात मोठी ताकद असेल. मंगळाची दृष्टी षष्ठ, भाग्य आणि कर्मस्थानावर पडणार असल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वातून एक प्रकारचे अजेय वलय निर्माण होईल. तुम्ही जे काही ठरवाल ते पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांड तुम्हाला साथ देईल. मात्र गुरुजींनी एक सावधगिरीचा इशाराही दिला आहे. तुमची ही वाढलेली शक्ती कोणाचा तरी अहंकार दुखावू शकते, म्हणून आपली प्रगती गुप्त ठेवा. जोपर्यंत यश पदरात पडत नाही तोपर्यंत आपल्या योजनांचा गौप्यस्फोट करू नका. हाच यशाचा खरा मंत्र आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार हा महिना तुमच्यासाठी धनवर्षावाचा ठरणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच तुमचा राशी स्वामी मंगळ, कर्मेश कामाचा स्वामी आणि लाभेश फायद्याचा स्वामी हे तिन्ही महत्वाचे ग्रह तुमच्या धनस्थानात एकत्र विराजमान आहेत. ही एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ स्थिती आहे. गुरुजी सांगतात की गेल्या अनेक महिन्यांपासून आर्थिक बाबतीत जो सस्पेन्स किंवा अनिश्चितता होती ती आता संपणार आहे. तुमच्या कष्टाचे चीज होऊन एकापेक्षा जास्त मार्गांनी पैसा तुमच्याकडे येण्याचे प्रबळ योग निर्माण होत आहेत. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी विशेषतः सांगितले आहे की या काळात तुमची वाणी हीच तुमची धनलक्ष्मी ठरेल. पण सावध रहा, कारण धनस्थानातील ग्रहांची गर्दी जसा पैसा देते तसाच कुटुंबात वादाचा सस्पेन्सही निर्माण करू शकते. जुन्या संपत्तीचे वाद उफाळून येण्याची शक्यता आहे, पण तुमची बुद्धी आणि संयम तुम्हाला त्यातून बाहेर काढेल. गुरुजींच्या मते तुमच्या आर्थिक नियोजनाची गुप्तता पाळा. तुमच्याकडे किती पैसा येतोय किंवा तुम्ही कुठे गुंतवणूक करत आहात हे जोपर्यंत कोणाला कळणार नाही तोपर्यंतच तुमचा लाभ वृद्धिंगत होत राहील. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या महिन्याचा उत्तरार्ध गुंतवणुकीसाठी अत्यंत धाडसी पण फायदेशीर ठरेल. सोळा जानेवारीनंतर मंगळ उच्चीचा झाल्यामुळे तुम्ही जमिनीचे व्यवहार, शेअर मार्केट किंवा सोन्यातील गुंतवणुकीचे मोठे निर्णय घेऊ शकता. अडकलेले पैसे अचानक परत मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक ओढाताण थांबेल. मात्र गुरुजींनी एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे, अति उत्साहात येऊन उधळपट्टी करू नका. लक्ष्मी चालून येत आहे, पण तिचा सन्मान करण्यासाठी संयम नावाचं कुंपण घाला, तरच हे धन तुम्हाला दीर्घकाळ सुख देईल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार तुमच्या करिअरच्या क्षेत्रात या महिन्यात एक मोठा थ्रिलर अनुभव पाहायला मिळणार आहे. तुमच्या कर्मस्थानात केतू विराजमान असल्यामुळे कामाच्या ठिकाणी काही गोष्टी अनपेक्षितपणे घडतील. कदाचित तुम्हाला वाटेल की सर्व काही थांबले आहे, पण पडद्यामागे तुमच्या प्रगतीची मोठी योजना आखली जात आहे. गुरुजी सांगतात की नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना बदलांचा असेल. अचानक एखादी नवीन जबाबदारी तुमच्या खांद्यावर येईल, ज्यामुळे तुमची क्षमता जगासमोर सिद्ध होईल. वरिष्ठांच्या मनात तुमच्याबद्दल काय चालले आहे हा सस्पेन्स महिन्याच्या अखेरीस एका मोठ्या प्रमोशनच्या बातमीने उघड होईल.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी विशेषतः व्यावसायिकांसाठी एक महत्त्वाचा इशारा दिला आहे. सोळा जानेवारीनंतर जेव्हा तुमचा राशीस्वामी उच्चीचा होईल, तेव्हा तुमच्या व्यवसायात प्रतिस्पर्ध्यांकडून काही आव्हाने उभी केली जाऊ शकतात. पण घाबरू नका, कारण गुरुजींच्या मते तुमच्या षष्ठ स्थानावर मंगळाची दृष्टी असल्यामुळे तुमचे शत्रू कितीही प्रबळ असले तरी ते तुमच्यासमोर टिकणार नाहीत. ज्यांचा स्वतःचा बिझनेस आहे त्यांना परदेशातील कंपन्यांकडून किंवा मोठ्या फर्म्सकडून एखादी मोठी ऑफर मिळू शकते. हा काळ तुमच्या धैर्याची आणि संयमाची परीक्षा घेणारा असेल, पण रिझल्ट मात्र तुमच्याच बाजूने लागेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या महिन्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी मौन हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरेल. तुमच्या सहकाऱ्यांमध्ये कोण मित्र आहे आणि कोण हितशत्रू याचा सस्पेन्स हळूहळू उलगडत जाईल. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या राजकारणापासून दूर राहा. गुरुजी सांगतात की तुमचे काम हे अर्जुनाच्या नेम धरण्यासारखे एकाग्र असायला हवे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर महिन्याचा दुसरा पंधरवडा तुम्हाला अत्यंत लाभदायक संधी मिळवून देईल. नशीब कदाचित थोड्या उशिराने हसेल, पण जेव्हा हसेल तेव्हा ते तुमचे आयुष्य बदलून टाकेल हे निश्चित. वृश्चिक राशीच्या जातकांनो, प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा महिना अत्यंत संवेदनशील आणि थरारक असणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या जोडीदाराच्या वागण्यात तुम्हाला काहीतरी गूढ जाणवू शकते, पण सावध राहा. हा काळ संशयाचं जाळं विणण्याचा नाही. विनाकारण शंका घेतल्यास नात्यात दुरावा येऊ शकतो. प्रेमात असलेल्या जातकांसाठी एखादी जुनी गोष्ट किंवा गुपित समोर येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे नात्याला एक वेगळी कलाटणी मिळेल. हा सस्पेन्स तुमच्या नात्याची वीण अधिक घट्ट करण्यासाठी आहे की तोडण्यासाठी, हे सर्वस्वी तुमच्या विश्वासावर अवलंबून असेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, कौटुंबिक नातेसंबंध आणि विवाहाच्या बाबतीत गुरुजींनी एक मोलाचा सल्ला दिला आहे. विवाह इच्छुकांसाठी अचानक एखादे स्थळ चालून येईल आणि बघता बघता गोष्टी निश्चित होतील असा हा वेगवान काळ आहे. वैवाहिक जीवनात एकमेकांच्या मतांचा आदर करणे हाच सुखी संसाराचा पाया ठरेल. गुरुजी सांगतात की घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मनात तुमच्याबद्दल काही महत्त्वाचे विचार सुरू आहेत, जे महिन्याच्या शेवटी उघड होतील. संवादातील गोडवा आणि एकमेकांबद्दलची आत्मीयता वाढवण्यासाठी हा महिना तुमच्यासाठी एक मोठी संधी घेऊन आला आहे. आता वळू वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात एक छुप्या संकटाचा सस्पेन्स दडलेला आहे. तुमच्या मनात सुरू असलेले विचारांचे वादळ आणि भविष्याची चिंता तुमच्या शरीरावर परिणाम करू शकते. गुरुजी सांगतात की तुम्हाला शारीरिक आजारापेक्षा मानसिक ताणतणावाचा स्ट्रेस धोका जास्त आहे. विनाकारण मनात येणारी भीती तुमच्या झोपेवर परिणाम करू शकते. पोटाचे विकार किंवा उष्णतेचे त्रास अचानक उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुरुजींनी असा इशारा दिला आहे की आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा महिन्याच्या उत्तरार्धात दवाखान्याची पायरी चढावी लागू शकते.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्या शत्रूंच्या गोटात काय शिजतंय याचा सस्पेन्स आता उघड होणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या प्रगतीवर जळणारे काही हितशत्रू तुमच्या विरोधात गुप्तपणे कारस्थान रचण्याची शक्यता आहे. पण घाबरण्याचे कारण नाही, कारण सोळा जानेवारीनंतर तुमचा राशी स्वामी मंगळ जेव्हा उच्चीचा होऊन तुमच्या षष्ठ स्थानावर शत्रुस्थान दृष्टी टाकेल, तेव्हा तुमचे शत्रू स्वतःच्याच जाळ्यात अडकतील. त्यांची सर्व चालबाजी तुमच्या समोर येईल. गुरुजी म्हणतात की शत्रू कितीही प्रबळ असला तरी तुमची मौन साधना आणि योग्य वेळ त्यांना धूळ चारण्यासाठी पुरेशी ठरेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, कर्ज आणि कोर्ट कचेरीच्या कामात या महिन्यात एक मोठी उत्सुकता निर्माण होणार आहे. जर तुमच्यावर एखादे जुने कर्ज असेल तर ते फेडण्यासाठी अचानक कुठून तरी धनाची सोय होईल, हा गुरुजींचा शब्द आहे. कर्जाचा डोंगर कमी झाल्यामुळे तुम्हाला मोठा मानसिक दिलासा मिळेल. मात्र गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा सल्ला दिला आहे. या महिन्यात कोणालाही जामीन राहू नका किंवा कोणालाही उसने पैसे देऊ नका. जो पैसा एकदा तुमच्या हातातून बाहेर जाईल तो परत येण्याची शक्यता खूप कमी आहे. हा आर्थिक सस्पेन्स टाळण्यासाठी सावधगिरी बाळगणे हाच एकमेव उपाय आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार या महिन्यात तुमच्या सुखशांतीच्या बाबतीत एक विलक्षण सस्पेन्स पाहायला मिळेल. घराचे नूतनीकरण किंवा नवीन वास्तू खरेदी करण्याच्या संदर्भात अनेक दिवसांपासून रखडलेली चर्चा आता अचानक वेग घेईल. तुमच्या मनात घराच्या सुखाबद्दल जी काही उत्सुकता होती ती आता पूर्ण होताना दिसेल. गुरुजी सांगतात की आईच्या प्रकृतीबाबत किंवा तिच्याशी असलेल्या संबंधांतून तुम्हाला काही महत्त्वाचे संदेश मिळतील. जर तुम्ही शांत राहून परिस्थिती हाताळली तर घरात आनंदाचे वातावरण राहील, अन्यथा छोट्या वादातून घराची शांतता भंग होण्याचा धोकाही या महिन्यात दडलेला आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो जातकांनो गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा खरा भाग्योदय हा तुमच्या निर्णयांच्या ज्योतीतून होणार आहे. नशीब तुमच्या दारावर टकटक करत आहे, पण ते ओळखण्यासाठी तुम्हाला जागरूक राहावे लागेल. गुरुजी सांगतात की शनी आणि गुरुची दृष्टी तुमच्या कर्मावर असल्यामुळे नशीब कदाचित थोड्या विलंबाने तुमची साथ देईल, पण जेव्हा ते देईल तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. भाग्याची साथ मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवावा लागेल. हा महिना तुम्हाला हे शिकवेल की जेव्हा सर्व मार्ग बंद दिसतात तेव्हाच विश्वाची एक नवीन खिडकी तुमच्यासाठी उघडलेली असते. आता वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार या महिन्याचा शेवट तुमच्या आयुष्यातील नकारात्मकतेचा विष पचवून अमृताचा अनुभव देणारा ठरणार आहे. जसे समुद्रमंथनातून विष बाहेर आले आणि भगवान शंकरांनी ते प्राशन करून जगाला वाचवले, तसेच तुमच्या आयुष्यातील कडू अनुभव तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठी आले आहेत. गुरुजी सांगतात की या महिन्यात तुमच्यासाठी सर्वात मोठा सस्पेन्स तुमच्या आध्यात्मिक शक्तीत दडला आहे. जर तुम्ही स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐकला तर तुम्हाला अशा काही गोष्टींचे संकेत मिळतील ज्याची सामान्य माणूस कल्पनाही करू शकणार नाही.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्यासाठी काही गुप्त आणि प्रभावी उपाय सांगितले आहेत जे तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतील. तुमच्या राशीवर मंगळ आणि केतूचा प्रभाव असल्याने तुमच्यासाठी भगवान शिव हेच कालभैरव रूपात पाठीशी उभे राहणार आहेत. गुरुजींचा सल्ला आहे की या महिन्यात दररोज किंवा किमान सोमवारी महादेवाला काळ्या तिळाने अभिषेक करावा. तसेच भीती आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी सुरक्षा कवच ठरेल. हे उपाय केवळ विधी नसून तुमच्या भविष्यातील संकटांना थोपवून धरण्याचे अमोघ शस्त्र आहेत. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी जानेवारी महिन्यातील तुमच्या यशाचे टाइमटेबल दिले आहे, ज्याकडे दुर्लक्ष करू नका. या महिन्यात सहा, तेरा आणि जानेवारी पंचवीस हे तुमचे अत्यंत शुभ दिवस आहेत. या दिवशी तुम्ही मोठे निर्णय घेऊ शकता किंवा नवीन कामाची सुरुवात करू शकता. मात्र चार, तेरा आणि जानेवारी तेवीस हे दिवस संघर्षाचे आणि सस्पेन्स वाढवणारे आहेत. त्यामुळे या दिवशी स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि कोणतेही धाडसी कृत्य टाळा. गुरुजी शेवटी एकच मंत्र देतात, तुमचे ध्येय स्पष्ट ठेवा, कारण ज्याचे ध्येय स्पष्ट असते त्याचे कर्म तेजस्वी होते आणि त्यालाच विश्वाच्या शक्तीची साथ मिळते. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या संपूर्ण भविष्यवाणीचा सारांश हाच आहे की हा महिना तुमच्या आयुष्यातील एका नव्या आणि सुवर्ण अध्यायाची नांदी ठरणार आहे. मनातली भीती आणि भविष्याची चिंता आता झटकून टाका, कारण तुमच्या राशीचा स्वामी स्वतः उच्चीचा होऊन तुमच्या पाठीशी उभा ठाकला आहे. गुरुजी सांगतात की तुमच्या आयुष्यातील कडू अनुभवांचे विष आता संपले असून त्यातून मिळणारे अनुभवांचे अमृत तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. हा बदल केवळ तुमच्या आर्थिक स्थितीपुरता मर्यादित नसेल, तर तो तुमच्या आत्मविश्वासालाही एका नव्या उंचीवर नेऊन ठेवेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी दिलेले उपाय आणि मंत्रांचे बळ तुम्हाला प्रत्येक संकटातून सुखरूप बाहेर काढेल. भगवान शंकराची आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहील असा गुरुजींना ठाम विश्वास आहे. येणारा प्रत्येक दिवस तुम्हाला प्रगतीकडे नेणारा आणि सुख समृद्धी देणारा ठरो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमचा आत्मविश्वास ढळू देऊ नका, कारण विश्वाची शक्ती आता तुमच्या निर्णयांना साथ देण्यासाठी सज्ज झाली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कर्म करत राहा आणि येणाऱ्या विजयाचा आनंद घेण्यासाठी तयार व्हा. समर्थ. हा व्हिडिओ केवळ बघण्यासाठी नसून स्वामींनी तुम्हाला दिलेला हा एक मदतीचा हात आहे, जो तुम्हाला या संकटातून सुखरूप बाहेर काढेल. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ नक्की लिहा. तुमची एक छोटीशी कमेंट तुमची ही हाक थेट ब्रह्मांडात पोचवेल आणि दैवी शक्ती तुमच्या मदतीला धावून येतील. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यातील कोणतीही महत्त्वाची भविष्यवाणी तुमच्याकडून मिस होणार नाही. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. जय श्री स्वामी समर्थ.